मिरज तालुक्यातील बेडग रोडवर चोरट्यांनी फिल्मी स्टाईलने एका पिकअप चारचाकी गाडीवर दरोडा टाकून सात लाखाची रोख रक्कम घेऊन झाले लंपास. पुण्यावरून विजापूरला जात असताना बेडग ते मंगसुळी रोडवरती पाटील वस्तीजवळ एका चारचाकी पिकअप गाडीचा पाठलाग करून फिल्मी स्टाईलने त्याच्याकडील रोख रक्कम सात लाख रुपये लुटल्याची घटना समोर आली आहे. या चार चाकी गाडीचा पाठलाग करणारे हे चोर चोरी करून दोन चार चाकी गाडीतून पसार झालेत. लक्ष्मण कदम वय एकोणतीस, विकास शंकरराव सोनटक्के वय पस्तीस, राहणार दोघे मुळशी पुणे येथील असून हे लूट झालेल्या व्यापाऱ्यांची नावे आहेत. हे दोघे किराणा मालाच्या खरेदीसाठी रोख रक्कम सात लाख रुपये घेऊन आपल्या पिकअप गाडीतून घेऊन जात असताना बेडग ते मंगसुळी रोडवर दोन चारचाकी गाड्यांनी पाठलाग करून चार चाकी वाहन आडवे मारून थांबून कोयत्याने पिकअपच्या गाडीच्या काचावर मारल्याने यावेळी भयभीत झालेल्या या व्यापाऱ्यांनी पिकअप गाडी रोडच्या बाजूला लावून गाडी सोडून पळाल्याने लुटारूंनी पिकअप गाडीतील सात लाख रुपये रक्कमची बॅग घेऊन पसार झाले. हा सर्व लुटीचा प्रकार पहाटेच्या चार वाजता घडले आहे. तर या घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिधे आपल्या फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करत आहे.
माझं नाव विकास शंकरराव सोनटक्के.
हां.
मी पुण्यावरून आलतो. माझ्या मागं त्या ह्याच्यापासून आपलं कुठलं ते त्या ब्रिजपासून माझ्या मागं गाड्या आल्या दोन. असं माझ्या वाटलं नाही की हे करतील म्हणून. इथं आले आणि परत गाडी लावली त्यांना आडवी, डोलीवर गाडी लावली. मी त्यांना साईड उतरले, कोयता मारा सगळे पाच सहा जण होते, त्यांच्या सगळ्याच्या हातात कोयते होते मोठमोठा इथलाले. काचावर मारला माझ्या आणि गाडी परत त्यांना आडवी लावली. मी काढायला गेलो, गाडी गाडी खाली गेली. विजापूरला मला नाही चाललं होतं, किराणा दुकान आहे माझं.
गाडी
गाडी सात लाख रुपये कॅश होते, त्याने कोयते मारले आणि आम्ही पळून गेलो जीव वाचवण्यासाठी. तो कॅश घेऊन फरार झाले.
गाडीने आम्हाला अडवलं होतं.
हां.
त्या गाडीचा नंबर एम एच दहा डी टी पंचेचाळीस सतरा हा होता.
स्विफ्टचा काही नंबर.
हां, आणि स्विफ्ट प एक होती, पण स्विफ्टचा नंबर काही दिसलेला नाही आहे. असे मिळून पाच सात लोक होते, त्यांच्या हातात कोयते, तलवारी वगैरे होते.